मित्रांनो नमस्कार, माझं नाव अतुल ठाकूर. आपण ब्रायन ट्रेसीने लिहिलेलं जे असामान्य पुस्तक आहे सबबी सांगणे टाळा किंवा सोडा आणि स्वयंशिस्त आणि त्याचं महत्त्व, त्यामध्ये आज आपण अजून एक पाऊल पुढे जाणार आहोत आणि आज आपण बघणार आहोत स्वयंशिस्त आणि वैयक्तिक आरोग्य. स्वतः सुरुवातीलाच ब्रायन ट्रेसीचं यामध्ये एक वाक्य आहे की स्वतःबद्दलचा आदर हे शिस्तीचं मूळ आहे. स्वतः नाही म्हणण्याच्या क्षमतेमुळे प्रतिष्ठेची भावना वाढीला लागते. आता एक लक्षात घ्या, पॉवर ऑफ नो हे एक वेगळा विषय आहे, आपण त्याविषयी मागे एका व्हिडिओमध्ये चर्चा केलेलीच आहे. तो व्हिडिओ आपण जरूर बघा की what is the power of saying no. आणि जे पीपल जे those who are very strong, they have very immense power in saying no also. In fact प्रत्येक गोष्टीला येस म्हणणारे लोक त्यांच्या आयुष्यात खूप वीक असतात. या चॅप्टरमध्ये ब्रायन ट्रेसीनी हेल्थचं महत्त्व आपल्याला सांगितलं आहे आणि health is not equivalent to only particular aspects. आपण थोडंसं डिटेलमध्ये यामध्ये जाऊया. त्यांनी दीर्घायुष्य याविषयी थोडंसं मत प्रकट केलेलं आहे. दीर्घायुष्य म्हणजे काय, तर quality of life till the time you are alive, याला आपण दीर्घायुष्य म्हणूया. की तुम्ही एका क्वालिटीचं लाईफ जगताय जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात. मित्रांनो, माझ्या कोचनी मला मागे एक वाक्य सांगितलेलं मला खूप अजूनही लक्षात आहे. तो म्हणाला की you must die healthy. तुम्ही कसे जगला यापेक्षा you must die healthy, कारण why to waste time of others if you are hospitalized or not feeling well. आणि ती लोकं हेल्दी आहेत, ते तुमच्या हॉस्पिटलमध्ये बाहेर वाट बघतायत तासन तास. असं आयुष्य जगण्यात काय अर्थ आहे? तर तुम्ही मरताना पण हेल्दी असले पाहिजे, एवढी तरी जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. ब्रायन ट्रेसी आरोग्याविषयीच्या 7 महत्त्वाच्या सवयी आपल्याला यामध्ये सांगतात. पहिली सवय ही नियमित खा. उपवास करणं, भुकेले राहणं किंवा खूप जास्त खाणं यापेक्षा नियमित खा असं ब्रायन ट्रेसीचं यामध्ये मत आहे. आरोग्यपूर्ण जेवण करा. जेवणाला सुद्धा एक क्वालिटी असली पाहिजे जे आपण खातो त्याला. हे ब्रायन ट्रेसीचं पहिलं आपल्याला सजेशन आहे. दुसरं, हलकं फुलकं खा. हेवी जेवण करू नका, हेवी खाणं खाऊ नका. अगदी थोडं खाल्ल्याने जेवणानंतर कोणालाही पश्चाताप झालेला नाही असं एक जेफरसनचं वाक्य इथे कोट केलेलं आहे. त्यामुळे योग्य तेवढं आणि योग्य तितकंच हलकं फुलकं खात राहा. जेवणाच्या मध्यंतरात काहीतरी खात राहू नका. म्हणजे दोन जेवणांच्या मध्ये वाटलं म्हणून खाल्लं, क्रेविंग आहे म्हणून खाल्लं, हे टाळा. नियमित व्यायाम करा. तुमच्यासाठी एक नियम लावून ठेवा आणि तेवढा व्यायाम तरी स्वतःसाठी करतच राहा. एक फार इंटरेस्टिंग सजेशन आहे, सीट बेल्ट वापरा.
आता हे सजेशन दिलं आहे, मला खूप चांगलं वाटलं या पुस्तकामध्ये, कारण 35 वर्षापर्यंत अपमृत्यू होण्याचं सगळ्यात मोठं कारण जे आहे ते सीट बेल्ट न वापरणे. मित्रांनो, आपण पाहिलं ना, सायरस मिस्त्रीसारखे लोक सीट बेल्ट न वापरल्यामुळे अपघातात गेलेले. Now can you imagine the human loss and उद्योजक जो ज्या लेवलचे सायरस मिस्त्री होते त्या लेवलचा ह्युमन लॉस किती मोठा आहे. धूम्रपान करू नका. धूम्रपान आपण फुफ्फुसाचा कर्करोग हा one of the major reasons, tobacco is the major reason for death. त्यामुळे धूम्रपान करू नका. अल्कोहोल थोडंसंच घ्या. इनफॅक्ट अल्कोहोल हे टाळलं तरी चालतं, कारण अल्कोहोल हे शरीरासाठी आवश्यक नाही आहे. आता हे पुस्तक पाश्चिमात्य लेखकांनी लिहिलं आहे, त्याच्यामुळे तो थोडंसं अल्कोहोल म्हणणारच, कारण तिकडे खूप थंडी असते. जठराग्नी प्रदीपित करण्याकरता थोडंफार alcohol for them is allowed, पण आपल्याला उष्णकटिबंधात राहतो, आपल्याला गरज नाही आहे त्याची. त्यामुळे आपण असं म्हणूया की अल्कोहोल टाळा. त्यानंतर बॅलन्स्ड डाएट घ्या. बॅलन्स डाएट म्हणजे काय, त्याच्यामध्ये प्रथिनं असली पाहिजे, विविधता असली पाहिजे, फळं आणि भाजीपाला असला पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही कमीत कमी 8 ग्लास पाणी पिलं पाहिजे दररोज. You must enrich your body with lot of water. त्यानंतर व्यायाम करणं आवश्यक आहे. तुम्ही रेग्युलर थोडीफार तरी एक्सरसाइज करा. योगा करू शकतो आपण, कालच योगा डे झाला आहे, सो थोडंफार योगामध्ये हे करू शकतो. सी, आपलं व्यायामाचे कॉन्सेप्ट असतात एकदम खूप काहीतरी भारी, 2 दिवसात आपले मसल्स वगैरे दिसले पाहिजेत, किंवा आपण फक्त मसल्स दिसावे किंवा तो सिक्स पॅक ॲपसाठीच व्यायाम करतो, हेल्थसाठी व्यायाम नाही करत. त्यामुळे ब्रायन ट्रेसी यामध्ये जे सांगतो ते आपल्याला नीट लक्षात घेणं आवश्यक आहे. हेल्थसाठी व्यायाम करा. Then Brian Tracy says योग्य विश्रांती पण घ्या. सी, वेलबिंग नसण्याचं मुख्य कारण आहे पुरेशी झोप घेत नाहीत लोक. You must take sufficient sleep. तुमच्यासाठी किती सफिशियंट आहे हे तुम्ही ठरवा आणि तेवढी झोप घ्यायला लागेल. त्यानंतर एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. Keep your attitude always positive. तुमचा ॲटिट्यूड हा पॉझिटिव्ह ठेवा. Then तुमचं वजन नियंत्रणात ठेवा. आता हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तर मला माहिती आहे माझं वजन पण वाढलेलं आहे मित्रांनो, आणि I am working on it to reduce it by 20 kg. मला ते तब्बल 20 किलोनी कमी करायचं आहे आणि त्याच्यावर माझं काम चालू आहे. कदाचित तुमचे पुढच्या 2 महिन्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बघत असताना माझं वजन तुम्हाला बऱ्यापैकी कमी झालेलं दिसेल, कारण it is must. वजन वाढलं आहे, कारणं जी काय असतील ते असतील, पण एक लक्षात घ्या, वजन कंट्रोलमध्ये ठेवणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. आणि हा व्हिडिओ करताना मला ती ताकद पण मिळते की मला पुढच्या 2 महिन्यात वजन कमी करायचं आहे. तुम्ही पण प्रत्येकाने वाढलेलं वजन जर असेल तर ते कमी करा. त्यानंतर तुमचा फोकस जो आहे तो बदला.
डायटिंग जो आहे ना मित्रांनो, डायटिंगविषयी माझं असं मत आहे, डायटिंगमध्ये कुठलाच फॉर्म्युला खरा नाही. काही जणं म्हणतात कमी खा, काही जणं म्हणतात रेग्युलर खा, काही जणं म्हणतात थोडं थोडं दिवसभर खा, काही जणं म्हणतात की थोड्या वेळातच भरपूर खाऊन घ्या, काही जण म्हणतात प्रोटीन करा, काही जण म्हणतात नॉन प्रोटीन करा, काही जण प्रोटीनचे दोष सांगतील. सी, तुमचं तुमचं स्वतःच्या एका आहार तज्ज्ञाकडे जा आणि स्वतःचा डाएट डिझाईन करून घ्या. उगाच मनाला वाटलं ते कुठल्या तरी यूट्यूब चॅनलवर जाऊन त्यांनी सांगितलेले सजेशन्स घेऊ नका. तुमची बॉडी वेगळी असू शकते, तुमच्या बॉडीचं रिस्पॉन्स वेगळा असतो. त्यामुळे हेल्दी राहणं is not equivalent to dieting हा एक तुमच्या डोक्यातला भ्रम काढून टाका. काही जणं म्हणतात की आता मी डायटिंग करायला झालो म्हणजे काय, तर नाही आता मी हेल्थच्या बाबतीत कॉन्शियस झालो. पण त्यांनी तुमच्या शरीरावर दुष्परिणाम पण होऊ शकतात. तुमची लाईफस्टाईल काय आहे, तुम्ही दिवसभरात किती काम करता, तुमच्या शरीरामध्ये तुमचं बाकीचे पॅरामीटर्स काय आहेत, मसल तुमचा इंडेक्स काय सांगतो. कित्येक जणांचा वजन कमी करण्याच्या नादात त्यांचा मसल लॉस झालेला आहे. त्यामुळे थोडंसं डायटिंग वगैरे करत असताना काळजी घ्या मित्रांनो. त्यानंतर जर तुम्हाला कायमस्वरूपी वजन कमी करायचं असेल तर ब्रायन ट्रेसी असं सांगतो की तुमच्या खाण्यावर कंट्रोल करा आणि दोन गोष्टीपासून सुटका घ्या. तीन पद, साखर, दुसरं मीठ आणि तिसरं मैदा. ह्या तीन गोष्टीपासून स्वतःची सुटका करून घ्या. एवढं जर बदल करून घेतला तर तुमचं हेल्थ ही गॅरंटीड आहे. मित्रांनो, या छोट्या छोट्या टिप्स आहेत, मी याच्या विस्तृत याच्यात नाही गेलो कारण प्रत्येकाला या सगळ्या माहिती आहेत. फक्त एक रिमाइंडर होता आणि हा व्हिडिओ तुम्हाला सतत रिमाइंड करत राहील की हेल्थ is very important आणि हेल्थ जर पाहिजे असेल तर शिस्त आवश्यक आहे. तुम्हाला काही नियम फॉलो करावे लागतील आणि ते नियम सातत्याने स्वतःला पालन करण्यासाठी स्वतःला एनर्जाईज ठेवावं लागेल. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. आज एक सेशन लीड करतोय, ते लीड करत असतानाचे अनुभव, आमच्या लघु आणि मध्यम उद्योजकांचा एक वर्कशॉप लीड करत असतानाचे काही अनुभव पण मी आज शेअर करेल व्हिडिओमधून, कारण माझी अशी इच्छा आहे की ते तुम्हाला पण त्याचा फायदा व्हावा. Thank you very much. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर फॉरवर्ड करायला विसरू नका. नमस्कार.